नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तूचा दुसरा एपिसोड. म्हणजे आजच्यापासून खरी सिरियल सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. तर इथे विद्या म्हणत असते माझी हिंमत होत नाही, पण एक ना एक दिवस नक्की कोणीतरी येईल या घरात. तोपर्यंत तिला पौर्णिमा विचारते काय बोलतेस तू, काय म्हणालीस? तर तोपर्यंत पौर्णिमा मान हवा असेल तर सासूची कर्तव्यही पार पाडावी लागतील, फक्त सुनेला ऑर्डर देऊन उपयोगाचं नाही असं सुलक्षणा इथे सांगतात. मला हे वाक्य सुलक्षणाचं पटलं बरं का. आणि पौर्णिमा त्याच्यावर सुनेकडेच म्हणजे विद्याकडे बघते आणि मान डोलावते नुसती. तर इकडे काय चाललंय बघूया कोकणामध्ये. तर छानपैकी असं नदीचं दृश्य आपल्याला दाखवलंय, घर दाखवलंय. तोपर्यंत कावेरी ओरडत येते, काका ओ काका बाहेर या, काका काका बाहेर या. तर काका येतात, काय झालं गो असं विचारत, काय केलं हिने आता, काय केलं असं म्हणून विचारतात कावेरीला. तर काऊ म्हणते सांग आता काकांना, सांग सांग. आणि दोघंही कावेरी गप्पच आहे. तर ती म्हणते काय गरज होती सगळ्यांसमोर असं प्रॉमिस करण्याची, कसं आणणार आहेस तू गावाबाहेर लोकांना एकत्र महाआरतीसाठी असं म्हणून आता कावेरी विचारते. आणि म्हणतात काय, आणि मग त्याच्यानंतर आता तुम्हीच बोला हिला चांगला दम भरा असं कावेरी सांगते दुसऱ्या काऊला विचारायला. आता बाबांच्या हातात आहे झाडू, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, झाडूनं मार पडेल का, नेमकं काय होईल? तर झाडू खाली पडलेली आहे त्यांच्या हातातून, त्यांनी मारलेलं नाही आहे. आणि ते हळूच नाही असं बघतात आपल्या मुलीकडे, काऊकडे. आणि मग आता प्रेक्षकांना मजा आहे पुढे दाखवलं तर असं मारतील असं, पण ते मारत नाहीत बरं का, तिची दृष्टच काढून टाकतात आणि अशी टिचकी वगैरे वाजवतात ती. आणि मग आता काऊ हसते आणि काजूनी फणस खवलेली चाय, तू माझा हापूस, ये गं माझी बाय असं म्हणून ना दोघे एकमेकांना मिठी मारतात इथे बापले काय. आणि इथं काऊ कशी बघत राहिले बघा दोघींकडे, दोघांकडे. म्हणतात काय हो काका तुम्हीच तिला लाडवून ठेवलंय. पण मग ते म्हणतात काऊ अगं माझ्या लेकीने जा काय केला असा ते योग्यच केला असा, तो काळजी करा नको, तो बापूस तुझ्या पाठीशी उभो असं म्हणून सांगतात. तर कावेरी हसते आणि मग काऊ म्हणते पण मला अजूनही कळत नाही आहे ती कसं आणणार आहे सगळ्यांना एकत्र. तर काऊ अगं पाऊल पुढे टाकलं की मार्ग मिळतोच आणि हापूसचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर काय अशक्य आहे असं म्हणते. म्हणजे बाबाकडे बघून म्हणते ती. बाबा तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवतात आणि म्हणतात मला वाटलंच होतं काका तुम्ही तिला पाठीशी घालणार, चला येते मी, चिकू वाट बघत असेल ना असं म्हणून. आणि मग ती निघून जाते तिकडनं प्रेक्षकांना. तर आता कावेरी आणि बाबा दोघंच जण तिथे उरलेत आणि मग कान धरतात ते डायरेक्ट तिथे आणि म्हणतात किती मस्ती करशील गो, किती मस्ती करशील, दिवस दिवस बाहेर रवतास, बापाशीच्या जीवास गोर लागता इथे. तर हापूस ज्या मुलीच्या पाठीशी तुझ्यासारख्या बाबाचा सपोर्ट आहे ना तिला कधीच कशाची भीती नसणार आहे असं ती म्हणते. आणि म्हणते पुरे झाला बापाशीचं कौतुक, सकाळपासून काय खाल्ला नाही आहेस, चुलबीडचं कालवण बनवलं आहे आणि गरम गरम चपाती करून देते तू काय, चल असं म्हणून ती बाबा म्हणतात. आणि मग कावेरी खुश होते आणि आता ते जेवायला जातात. तर बघूया इकडे पुण्यामध्ये अजून काय चाललं आहे सुलक्षणाचं. तर आता ते आलेले आहेत सुलक्षणाचे मिस्टर, म्हणजे घरातले मोठे कर्ते पुरुष आलेले आहेत. हळूहळू असं म्हणत सुलक्षणा त्यांच्याजवळ जातात आणि मग ते म्हणतात तुला माहिती आहे ना आज प्रेस कॉन्फरन्स आहे ते असं म्हणून विचारतात.
कुठल्याही क्षणी पत्रकार येतील, नवीन प्रोडक्ट लॉन्च होणार आहे आणि तुमचं काय चाललं इकडे असं म्हणून सगळ्यांकडे बघतात. ते इथे पौर्णिमा सगळे उभे आहेत त्यांच्याकडे, तर तेच सांगायला येत होते मी असं सुलक्षणा म्हणतात. आणि मग ते म्हणतात कसं शक्य आहे तुम्हाला घरातल्यांची परेड घेण्यापासून वेळ मिळेल तर तुम्ही येणार ना असं म्हणून म्हणतात ते. आणि मग घरातले सगळे जरा नाकं वगैरे मुरडतात, ते गोड हसतात आणि म्हणतात यश कुठे आहे, तो असता तर बरं झालं असतं असं विचारतात. आणि मग यश कुठे आहे हा सगळ्याच जण विचार करतात. आणि मग बघते त्याला फोन करून असं सुलक्षणा इथे म्हणतात बरं ठीक आहे. तर यशचं काय चाललंय बघा प्रेक्षकांनो, यश अजून तिकडे तडके देतोय मस्तपैकी असे झणझणीत असे. आणि इकडे प्रेक्षकांनो ना इकडे कावेरी खोबरं किसायला बसली आहे, म्हणजे नारळ खोवायला बसली आणि तेवढ्यात ना तिचं बोट कापतं इथे. आई ग आई ग, तर कावेरीपेक्षा बाबा जोरात ओरडतात, रामेश्वरा घेतलास ना कापून, अरे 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 लागला बघ किती, उठ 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 उठ, हाय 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 असं म्हणतात, हाय आई ग. आणि मग त्याच्यावर पाणी पिणी होतात, कसा कापून घेतलास, आई आई ग बघ बघ केवढा लागला तर, हाय हाय ग लागला बघ किती, रक्त बघ रक्त बघ, थांबा हा हा म्हणून पुसून घेतात बरं का ते छान अशी जखम. आणि मग प्रेक्षकांना मजा बघा इथे, अगं खूप रक्त लागते का गं. आणि मग हळद टाकतो त्याच्यावर, हळद लावूया म्हणून हळद लावून घेतात, म्हणजे बरं वाटेल तुमका असं म्हणतात. आणि हळद लावते लागले जखमेवर तिला, तर ह्याचं हा हा आई गं असं बाबा स्वतःच करतात, सावकाश हा असं म्हणतात स्वतःच, आणि हा हु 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 करतात, हा हा लागलं लागलं. आणि मग कावेरी बाबाकडे बघते अशी आणि म्हणते मला लागलंय असं म्हणून सांगते. तर बाबा म्हणतात लगेच बापाशीक पण दुखता कळला. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की चपाती करपली, चपाती माझी गो, चपाती करपली माझी असं म्हणतात. आणि चपाती तव्याची काढून ना पुढची लाटतात. आई शपथ कसल्या बारी लाटल्यात बघा चपात्या. तर ते म्हणतात बाबा काऊला म्हणतात एक काम तुका धड करूचा यायचा नाही, बाहेरची कामं म्हटली की तू बाहेरच्या कामाचं वाग, पण स्वयंपाकघरात ये म्हटलं की तुझा अवघडच आहे, कसा होता लाग तुझा असं म्हणून ते विचारतात. देवा रामेश्वरा वाचव रे का असं म्हणतात पुढे. आणि म्हणतो नुसतो नारळाच्या झाडावर चढून नारळ काढून उपयोग नाही, नारळ खाऊक पण येऊक होया, माका तर वाटता लग्नानंतर तू गोवाक उपाशीच ठेवतलस तू असं म्हणून. मग ती म्हणते उपाशी कशाला, तो खोवेल ना माझ्यासाठी नारळ असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आणि त्याला येत असेल तर तो छान स्वयंपाक पण करेल माझ्यासाठी. आवशिक खावारान म्हणजे तू गोवा स्वयंपाक करायला लावतलास असं म्हणून बाबा विचारतात, रीत बदलणार तू असं विचारतात. आणि मग प्रेक्षकांना जे काही उत्तर दिलं ना कावेरीनं ते मला आवडलं, तुम्हाला आवडतंय का सांगा. कावेरी म्हणते की नाही, आम्ही दोघं मिळून संसाराची गोडी वाढवणार असं म्हणून ती सांगते. भारी वाटलं मला हे उत्तर ऐकून. बघूया आता पुढे काय मजा होतीये. बाबा विचारतात इथे असा मुलगा कुठे मिळणार गो असं म्हणून बाबा इमोशनल झालेत बरं का, असा मुलगा कुठे मिळणार त्यांना प्रश्नच पडलाय, तर असेल कुठेतरी असं कावेरी म्हणते. आणि आता बघूया असा मुलगा कधी मिळतोय कावेरीला आणि कसा मिळतोय तो. तर प्रेक्षकांना इकडे यशची एंट्री झालेली आहे बघा. त्याने असे छान ते काही केक करून आणलाय, ज्यूस आहे, डेझर्ट आहे, असं छान त्याने डिझाईन म्हणजे सगळं छान व्यवस्थित करून आणलेलं आहे इथे. आणि तो असा हाक सगळं रिया म्हणून हाक मारतो. तर प्रेक्षकांनो, केक पण बघा किती मस्त झाला आहे, केवढ्या कमी वेळात त्यांना केक केला आहे ना. तो रियाला म्हणतो हॅपी बर्थडे असं म्हणून सगळेजण सेलिब्रेट करतात, टाळ्या वगैरे वाजवतात. रिया पण खुश होते आणि म्हणते, त्याच्यात यश म्हणतो this is for you असं म्हणून. मग ती जाऊन वाव असं म्हणून डायरेक्ट टाइम मिठीच मारते रिया यशला. You made my day so special, thank you so much असं म्हणते ती. तर यश तिला you are welcome म्हणतो आणि तोपर्यंत यशचा फोन वाजतो प्रेक्षकांनो. आणि मग तो फोन कुणाचा आहे? अर्थात माचा फोन आहे, म्हणजे सुलक्षणांनी फोन केला. एक्सक्यूज मी असं म्हणतो यश तिकडनं. आणि मग यश असं हाक मारल्यानंतर आलोच, माझ्या लक्षात आहे घरी पूजा आहे असं म्हणून इकडे यश तेवढंच बोलतो आणि फोन कट करतो बरं का. आणि मग पुढे रियाला सांगतो, Riya I am so sorry यार, I have to leave, मला निघायला हवं असं म्हणून. तर ए एक मिनिट एक मिनिट यश असं म्हणून रिया हाक मारता म्हणते, इतकं छान गिफ्ट दिलंस तर मग रिटर्न गिफ्ट घेऊन जा असं म्हणून त्याचे दोन्ही हात हातामध्ये घेते. आणि रिटर्न गिफ्ट प्रेक्षकांनो काय आहे, तर ती म्हणते I love you यश. आणि मग बाकीचे जे काही फ्रेंड्स आहेत ते सगळे टाळ्या वगैरे वाजवतात आणि यशला कळत नाही आता नेमकं काय चाललं आहे. तो सगळ्यांकडे बघतो आणि रियाकडे बघतो. तर प्रेक्षकांनो बघूया पुढे काय होणार आहे ते, यश या प्रश्नाचं उत्तर काय देईल. तर इकडे प्रेस कॉन्फरन्ससाठी सगळेजण तयार झालेले आहेत, पत्रकार आलेले आहेत, बाकी सगळे उभे आहेत आणि ही तिथेच उभी असते. तर सुलक्षणा तिला जाऊन सांगतात की तू इथे काय करतेस, माझ्याबरोबर स्वयंपाकघरात चल असं म्हणून तिला अक्षरशः ओढत घेऊन जातात, चल चल असं म्हणतात. म्हणजे मुलींनी तिथे उभं पण राहणं त्यांना मंजूर नाही आहे सुलक्षणांना. आणि नमस्कार नमस्कार असं म्हणून ते बोलायला चालू करतात. आज इथे तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं आहे त्याचं कारण असं आहे की आपली कंपनी म्हणजे धर्माधिकारी बंधू अस्सल कोकणी चवीचे अस्सल कोकणी पदार्थ लॉन्च करते, जसं की कोकम सरबत असेल, आगळ असेल, आंबापोळी, फणसपोळी, काजूगर आणि बरंच काही. प्रोडक्ट्स बघा किती छान दिसत आहेत. आणि मग ते पत्रकार विचारते, जबाबदारी वाढते, भविष्यात धर्माधिकारी बंधूंचा हा वारसा पुढे कोण चालवू शकेल, तुम्ही काय सांगाल असा प्रश्न विचारतात. आणि आता प्रेक्षकांनो बोला साहेब बोला साहेब, सगळेजण आता एकच कल्ला करतात, साहेब सांगा साहेब सांगा असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो बघूया आता या प्रश्नाचं उत्तर काय देणार आहेत किंवा कसं देतील ते, त्यांना कळत नाही काय बोलायचं ते. तोपर्यंत पौर्णिमा ना आपल्या मुलाच्या जवळ जाते बरं का तिथे, आणि ती की नाही समीर समीर चान्स आहे पुढे जा, चान्स आहे तू पुढे जा असं म्हणून ती सांगत असते. तर समीर म्हणतो नाही आई. तर पौर्णिमा म्हणते समीर सांगते ना पुढे पुढे जा बोल. तर समीर सांगत असतो नाही नको. आणि मग एका पॉईंटला ना समीरला अक्षरशः पौर्णिमा ढकलते आणि मग त्यातला एक पत्रकार पुढे समीर आलेला बघून अच्छा तुम्हीच का असं म्हणून विचारतो. तर प्रेक्षकांना आता समीर काय उत्तर देतो बघा, सगळ्यांचं लक्ष समीरकडे आहे आणि सगळे बघतात. तर समीर म्हणतो की एकदम नाही म्हणून, आणि मग सगळ्यांना अजब वाटतं. तो म्हणतो मी आधी प्रयत्न केला होता पण मला नाही वाटत हे जमेल असं, असं तो म्हणतो समीर.
आणि मी जे करतोय त्यामध्ये खुश आहे असं समीर म्हणतो इथे. प्रेक्षकांनो, काय पुढे नक्की नाटक काय काय होईल, जरा इंटरेस्टिंग दिसते ना. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर तोपर्यंत दुसरा पत्रकार विचारतो, तुम्ही नाही तर मग दुसरं कोण? आणि मग तो समीर म्हणतो, मला वाटतं की यश, असं म्हणून यशचं नाव घेतो तो. आणि प्रेक्षकांनो, इथे पौर्णिमा असेल, बाकी सगळ्यांचे चेहरे बघा कसे होतात. तर बाबा इथे म्हणजे ते आहेत ते खुश होतात. आणि मग तोपर्यंत पौर्णिमा म्हणते मनातल्या मनात की खाल्ली माती, पण ह्यात कुठे यश, तर असा प्रश्न विचारला जातो. आणि यश कुठे आहे? तर यश तिकडे पार्टीमध्ये बिझी आहे. प्रेक्षकांना यशने रियाला उत्तर दिलंय, sorry Riya, friendship is okay असं म्हणून तो सांगतो तिला. आणि मग म्हणतो लव्ह अँड ऑल नको, आय म्हणजे म्हणजे लिमिटपर्यंत राहा असं म्हणून तो सांगतो बरं का. मग त्याच्यानंतर ती म्हणते, रिया तू पळतोयस प्रेमापासून. आणि मग यश डोक्यावर असा हात मारून घेतो आणि हसतो तो. आणि मग एकच वाक्य तो बोलतो तिच्याजवळ, म्हणतो पळतात ते जे कन्फ्यूज असतात, मी खूप क्लिअर आहे असं म्हणून सांगतो तो. प्रेम फक्त त्याच मुलीशी जिच्यासोबत लग्न करेन असं म्हणून, लग्न पण ज्याच मुलीशी जी माझी मा ठरवेल किंवा जी मुलगी माझी मा ठरवेल असं म्हणून तो डायरेक्ट इथे कबूल करून टाकतो, सांगून टाकतो. प्रेक्षकांनो, बाबा इकडे कावेरीला म्हणतायत, सासूबाईंना हवा असलेला एकही गुण नाही आहे तुझ्यात. तर कावेरी त्यांना उत्तर देते की हापूस माझ्या नवऱ्याचं जर माझ्यावर खरंच खूप प्रेम असेल ना तर तो समजावेल ना माझ्या सासूबाईंना असं म्हणून म्हणते. बरोबर आहे तिचं, पण मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेक्षकांनो, यश आता तिकडनं निघून जात असतो तोपर्यंत रिया परत यशला हाक मारते, यश असं म्हणून. मग यश तिच्याकडे मागे वळून बघतो. आता रिया पुढे काय सांगते बघूया यशला, किंवा काय विचारते काय बोलते. तर सपोज तू एखाद्या मुलीच्या खरंच प्रेमात पडलास तर तुझ्या आईला ती आवडत नसेल, मग तू काय करशील, कुणाची साथ देशील असा प्रश्न रियाने विचारलाय. यश म्हणतो, मी ज्या मुलीच्या प्रेमात पडेन ना ती मुलगी माझ्या माला आवडणार नाही अशी वेळ कधीच येणार नाही असं तो इथे हसून उत्तर देतो बरं का. तुम्हाला काय वाटतं, खरंच असं होईल काय? कहाणी में ट्विस्ट आएगा, बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे प्रेक्षकांनो, आता इकडे सगळे आता खायचे पदार्थ वगैरे आणून देतात. तर एकटी रिपोर्टर म्हणते की हा प्रश्न सुलक्षणा मॅडमसाठी, प्रोडक्टला लागणारी रेसिपी तुमची असते, मग तुम्ही बिझनेसमध्ये का नाही पुढे येत, कारण आजच्या काळातील महिला सगळीकडे आघाडीवर आहेत असा प्रश्न विचारल्यानंतर सुलक्षणा आता काय उत्तर देते बघूया पुढे येऊन. आणि मग आता प्रेक्षकांना सुलक्षणा आधी जाते आणि मग म्हणते की या प्रश्नाचं उत्तर मी देऊ का असं विचारते बरं का जाऊन तिथे. मग ते म्हणतात हो अगदीच मला आवडेल असं म्हणून सांगतात. आता बघूया सुलक्षणा उत्तर काय देणार आहे त्या प्रश्नाचं. तर त्या म्हणतात पुढे येऊन, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. आता मला सांगा, मी जर आता यांच्याबरोबर कामात व्यग्र असते तर तुमचं स्वागत कोणी केलं असतं असा प्रश्न विचारतात त्या. आणि म्हणतात मला असं वाटतं की देवाने स्त्री आणि पुरुष वेगवेगळे बनवलेले आहेत, त्यानुसार त्यांच्या आयुष्यातल्या उद्दिष्ट आणि कर्म हे सुद्धा वेगवेगळी असतात असं म्हणून चालू आहे. तर तिकडे ना हे सगळं चॅनलवर दाखवतात, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स दाखवत आहे, तर यश तिकडनं बघतोय, तो सांगतोय गो बॅक गो बॅक असं म्हणून. तर आता तिथे सगळ्यांच्या समोर अशी ही मुलाखत यश इकडे ऐकतोय आणि आता बघूया पुढे काय होतं ते. आणि आता त्या सांगतात ही पाककृती माझ्या आहेत, रेसिपीज माझ्या आहेत या सगळ्या, पण माझ्या कलेला व्यवसायात बदलणं आणि तो व्यवसाय वाढवणं हे यांचं काम आहे, म्हणूनच मी घर सांभाळते आणि ही बाहेर जाऊन व्यवसाय बघतात. आणि इतकं अहो इतकं सगळं सोपं गणित आणि सगळेजण बाहेर जाऊन काम करायला लागले तर घर म्हणजे ओस नाही का पडणार. म्हणून तर जुने जाणते म्हणतात ना की स्त्री घराबाहेर पडली की घराचं घरपण राहत नाही. आणि मग तोपर्यंत आता तिकडनं रिया येते, म्हणते what worst thought this lady have, म्हणजे I mean कोणत्या जगात राहते ही बाई, नॉन सेन्स असं म्हणते. आणि मग यश चिडतोय बरं का तिच्यावर, तो म्हणतोय रिया हे बघ तुझा हा ड्रेस किती डाऊन मार्केट असं म्हणतो. मग तो म्हणतो how dare you say that असं म्हणून ती विचारते रिया. मग यश म्हणतो सी मी फक्त तुझ्या ड्रेसबद्दल एवढी कमेंट केली तर तुला एवढा राग आला वाय असं म्हणून तो विचारतो. आणि म्हणते because हे माझं ओपिनियन आहे आणि हा ड्रेस चांगला आहे हे तुझं ओपिनियन आहे असं म्हणून. मग what do you mean Yash असं म्हणून रिया विचारते. आणि मग त्याच्यानंतर यश इथे सांगतो आपल्या मताचा कुणी रिस्पेक्ट करावा असं जर तुला वाटत असेल ना तर आधी दुसऱ्याच्या मताचा रिस्पेक्ट करायला शिक असं म्हणून तो सांगतो. किती ओळखतेस तू तिला असं म्हणून विचारतो. आणि मग पुढे म्हणतो की तुला तिचं बोलणं चुकीचं वाटतंय पण ती असं का बोलतेय, त्याचा मागचा पास्ट काय आहे हे सगळं तुला माहिती आहे का असं विचारतो यश. नाही ना तुला माहिती. मग एखाद्याबद्दल काही माहिती नसताना किंवा काही कळत नसताना एखाद्याला जज करू नकोस, आपल्याबद्दल माहीत नसलेल्या कुणालाही जज करू नकोस तू, कारण जसं दिसतं ना तसं नसतं. आता हिला रियाला कळत नाही की हा त्या बाईवरून एवढा का चिडलाय. मग ती म्हणते एक एक मिनिट यश, मला कळत नाही आहे की या बाईसाठी तू इतका का फिलॉसॉफिकल का होतोयस. कारण यश सांगतो कारण माझी माय ती. आणि मग सगळ्यात मोठा शॉक कुणाला बसला प्रेक्षकांनो, रियाला शॉक बसलाय ती त्याची माय हे ऐकून. आणि तो पुढे असं म्हणतो की आणि मला अभिमान वाटतो की हे सांगायला की माझ्यावरती ना तिचे संस्कार आहे, जिने स्वतःची स्वप्न बाजूला सारून मोठमोठ्या संकटांना तोंड देत आमच्या कुटुंबाला सावरलंय आणि स्वाभिमानाने उभं केलंय, मी तिचा मुलगा आहे असं म्हणतो तो. आणि मग रियाकडे बघतो आणि म्हणतो तिच्या विरोधात मी एकही शब्द ऐकून घेऊ शकत नाही असं म्हणतो तो. आणि हसतो तो स्वतःशीच. आणि मग म्हणतो anyways I happy birthday once again असं म्हणून सांगतो तो तिला. आणि हे सगळं ऐकल्यानंतर ती खुश कशी राहील. आणि यश मात्र तिकडनं निघून जातो बरं का प्रेक्षकांनो. आता रियाला मात्र डबल शॉक बसलाय, कारण ती काय बोलत होती आणि काय झालं किंवा कसं आहे ते आता कळेलच. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आता इकडे आरती सुरू आहे, सगळं धर्माधिकारी कुटुंब अख्खा आरती करतोय पण यश अजून आलेला नाही आहे. आता पुढे यश कसा टपकतोय ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण इथे सुलक्षणाच्या मनात विचार तोच चालू आहे की अजून यश कुठे आला नाही, आरती संपत आली तरीसुद्धा यशचा पत्ता नाही आहे. सो आता गणपतीची आरती सुरू असते पहिली, सुख करता दुःख करता सगळे एकमेकांकडे बघतात. तरी सुलक्षणांचं लक्ष दरवाजाकडे आहे, त्या मात्र यशची अजून वाट बघतायत. अजूनही यश आलाच नाही, त्यामुळे त्यांची चुळबुळ चालू आहे. घरातला प्रत्येक सदस्य इथे आरती घेतो, म्हणजे जोडीजोडीने ते प्रत्येक सदस्य आरती करतो, छान आरती ओवाळतो. आणि मग आता छोटा मुलगा असेल किंवा बाकी सगळे असतील, सगळे ओवाळतात. गालीन लोटांगण सुरू झाले, प्रदक्षिणाची आरती सुरू झाली, तरीसुद्धा अजून यशचा पत्ता नाही आहे. आणि सुलक्षणा मात्र तुतुमे म्हणजे असं त्यांची चुळबुळ होते मनातल्या मनात, तर सारखं त्यांचं दरवाजाकडे लक्ष जाते की अजून तो कसा आला नाही असं म्हणून. पौर्णिमासुद्धा आता आरती करायला घेते, बाकी सगळेसुद्धा लक्ष आरतीकडेच आहे आणि यशकडे पण आहे. आता आरती संपायला आली तरी अजून यश आलेला नाही, असं सगळं चालू आहे सगळ्यांच्या मनामध्ये विचार. आणि आता प्रेक्षकांनो बघा हां, दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात. सुलक्षणाबाई आपल्या नवऱ्याकडे बघतायत आणि प्रेक्षकांना तोपर्यंत पुढे आज यश येऊन डायरेक्ट आरती घेऊन उभा आहे तयार होऊन. आश्चर्यच आहे की नाही, अचानक तो आलाय कसा आणि छान दिसतोय हा असं आरती वगैरे करताना मस्त वाटलं यशला बघून. या यश हळूच इकडे आईकडे बघतोय आणि हसतोय, मी आलो असं म्हणून सांगतो. तर त्या कशा रागाने बघतायत बघा. अशा पद्धतीनं छान अशी आरती झालेली आहे. हरे कृष्ण हरे कृष्णचा गजर झाला आहे. बोला सत्यनारायण भगवान की जय असं म्हणून सगळे जय जयकार करतात सत्यनारायणाचा. आणि आता प्रत्येकजण इथे आरती घेतो, प्रत्येकाला इथे आरती दिली जाते छानपैकी. सगळे मस्त असं प्रसन्न वातावरण आहे. आणि आता सुलक्षणाच्या समोर यश आरती घेऊन जातो, तर सुलक्षणा कशा बघतात बघा यशकडे, असे डोळे मोठे करून आणि असे चिडून बघतात. आणि आता मला वाटतं मोठं युद्ध घडणार की काय, पण त्या सध्या काहीच बोलत नाहीत. आरती तेवढी म्हणजे घेतात त्याच्याकडून आणि नुसतं न बोलता तशाच उभ्या आहेत. त्या चिडल्या आहेत हे मात्र त्यांच्या नजरेवरून कळतंय बरं का. कसले एक्सप्रेशन आहेत ना यांचे, तुम्हाला आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता प्रश्न पडला की आता अजून पौर्णिमाला आणि प्रश्न पडला की अजून कसं काय झालं नाही, तरी ते सुलक्षणा बाकीची भटजींशी बोलायला इथे आलेत, गुरुजींशी बोलायला गेलेले आहेत. आता बघू पुढे काय काय घडणार आहे ते. यश कशी झाली पार्टी असं आम्ही विचारते बरं का मुद्दामून. आणि मग त्याच्यानंतर यश तिच्याकडे बघतो आणि आईकडे एकदा मागे वळून बघतो. तिनं मुद्दामून प्रश्न विचारला, पौर्णिमाला आनंद होतो बरं का तिनं असं म्हटल्यानंतर. तर यश म्हणतो ताई प्लीज अगं हळू बोल ना. मग ती म्हणते आय्या हे बरं आहे, आम्ही पार्टी केली की घरात नुसती बोंबाबोंब होते असं म्हणून मुद्दामून ती ओरडून बोलते आम्ही. आणि म्हणते तू केलेलं सगळं चालतं बाबा असं म्हणून. आणि सुलक्षणा तिथेच मागे उभ्या आहेत बरं का, आणि त्या तीर्थ देत आहेत सगळ्यांना. आणि यश आता तिला काय उत्तर देत नाही, तो गप्प पुढे आरती देतो दुसऱ्यांना, काही हसून म्हणजे हसतो आणि दुर्लक्ष करतो. आता आरती पौर्णिमाकडे वगैरे दिली जाते, यश पौर्णिमेला आरती देतो. आणि इकडे ना यामी तिथेच उभी आहे आणि तोपर्यंत सगळे चिडून बघतात यामिनीकडे. आणि आता सुलक्षणा पण येणार आहेत तीर्थ द्यायला, तेव्हा त्या काय बोलतात यामीला बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्या बहुतेक काही बोलत नाहीत, जेवढ्याच तेवढं आपलं तीर्थ देतात, जरासंच देतात वाटतं आणि नुसतं बघतात तिच्याकडे. आणि यशला मात्र तीर्थ देतात वगैरे. आणि यश मग काय करतो बघा, यश ना असं छानपैकी सुलक्षणांकडे बघतो आणि सॉरी असं म्हणतो.
तर प्रेक्षकांना सुलक्षणा यशकडे नुसता बघत राहतात. आता मला वाटते की सुलक्षणा ओरडतील का काय, पण यश सॉरी इतकं क्यूट म्हणतो ना त्याचे कानबिन धरून, तर सुलक्षणा त्याच्यावर रागवत नाहीत बरं का. त्या काय म्हणतात आणि सुलक्षणांना ना यश हळूच डोळा मारतो, त्यामुळे सुलक्षणा इथे हसायला लागतात आणि मग बाकीच्यांना असं राग आलेला आहे, म्हणजे तोंड पडलेलं आहे की आता त्यांना ओरडलं नाही, पण आईचा रुसवा मात्र एका क्षणात काढलाय. डोळा मारल्यामुळे त्या हसायला लागतात, तीर्थप्रेमाने देतात, कौतुकाने देतात आणि असं सगळं मजा मजा चालू आहे. खोड काढतो तो हळूच त्यांची. आणि मग पौर्णिमा लगेच कशी बघते बघा सगळ्यांकडे. आणि मग पौर्णिमा हळूच ना यामीजवळ जाते आणि म्हणते, लाडका आणि दोडका मधला फरक कळला का तुला असं म्हणून. आणि सगळ्याशी म्हणजे यामी लगेच पौर्णिमाकडे रागाने बघते बरं का इकडे, आणि पौर्णिमासुद्धा सगळ्यांकडे बघते. तर प्रेक्षकांनो इकडे कोकणात काय चाललंय बघूया आपण. तर इथे सगळे बोटीतनं प्रवास करतायत, काऊ काऊ दोन काऊ आणि तिचा मिस्टर म्हणजे भाऊजी असे सगळं चाललंय. कावेरी मस्तपैकी पाण्यात हात घालून, नदीच्या पाण्यात हात घालून फिरवते, असं पाणी बिडी उडवते, अशी सगळी मस्ती चालली तिची. आणि आता छान असं चाललंय. तर काऊला टेन्शन मात्र आलेलं आहे. आता बघू पुढे काय काय घडणार आहे, काय बोलणं होतं यांच्यामध्ये. तर काऊ विचारते कावेरीला, अगं काऊ तुझं हे काय चाललंय कावेरी, अगं तू इतकी रिलॅक्स कशी काय राहू शकतेस गं, म्हणजे चॅलेंज तू घेतलेस पण टेन्शन मला आलंय, तू काही विचार केलेस का सगळ्यांना एकत्र कसं आणणार आहेस याचा? तर आता कावेरी म्हणते, करते गं विचार ताई, म्हणजे इच्छा तेथे मार्ग असं म्हणते ती, काहीच बोलत नाही जास्त, तेवढंच बोलते. तर आता प्रेक्षकांनो तेवढ्यामध्ये ना इकडे फोन वाजतोय आणि फोन आलाय यशचा, व्हिडिओ कॉल आलेला आहे. आणि आता बघूया पुढे यशचा फोन काय काय दाखवतो यश, का काय काय बोलणं होतंय ते. तर यश फोन उचलतो आणि म्हणतो दादा असं म्हणून हाक मारतो. दोघं एकमेकांना असं प्रेमाने बघतात आणि कसं आहेस दादा असं यश विचारतो, मिस करतोय मी तुम्हाला असं यश म्हणतो. तर दादा पण म्हणतो बाय the way मी पण तुमची प्रेस कॉन्फरन्स पाहिली मी असं म्हणून तो सांगतो. खूप बरं वाटलं मला आपल्या सगळ्या फॅमिलीला एकत्र बघून, पण तुझ्याशिवाय आपली फॅमिली कधीच पूर्ण होऊ शकत नाही असं यश सांगतो. आणि मग त्याच्यानंतर दादा हे काय तू बोटीत आहेस का असं विचारतो यश. तर तो म्हणतो की हो यश मी बोटीत आहे. अरे काय आहे इकडे रामेश्वराची जत्रा आहे आणि ते समुद्राला नारळ अर्पण करण्यासाठी बोटीतून चाललो आहे आम्ही. यश म्हणतो वाव जत्रा आणि ऑल ना ऑल मस्त, तुझ्याजवळ समुद्र आहे, तू लकी आहेस असं म्हणून यश सांगतो. तोपर्यंत ना यशच्या पाठीमागे इकडे मा उभ्या आहेत बरं का. तर तो म्हणतो यश मी लकी नाही आहे रे, सगळा खरा समुद्र तर तुझ्या मागे आहे असं म्हणून तो म्हणतो. आणि म्हणतो मायेचा समुद्र, मा आहे तिथे, खरंच खूप आठवण येत असते बरं का त्याला आपल्या आईबाबांची. पण लग्नाची स्टोरी असावी बहुतेक, ती आपल्याला पुढे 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 कळत जाईल की नेमकी काय स्टोरी आहे आणि कशामुळे ही इकडे वेगळी राहत आहेत आणि यश आणि बाकीची फॅमिली इकडे पुण्यात राहतात ते कळेलच आपल्याला. तर आता इकडे बघा प्रेक्षकांनो, आज पूजा झाली घरी असं यश सांगतो, नमस्कार करून घे, मला सुद्धा डोळे भरून बघून घे असं तो म्हणजे बॅक कॅमेरा चालू करून दाखवतो तिकडे. तर मा गुरुजींशी बोलत असतात आणि मग प्रेक्षकांनो आता बघा मा अशा हळू पुढे जातात म्हणतात यश पानं घेते लवकर ये जेवायला.
आलोच असं म्हणून यश सांगतो. तर प्रेक्षकांना कानात ब्लूटूथ असल्यामुळे काही कळत नाही ना बाहेरच्यांना, ते एक बरं झालं. पाया पड पूजेला असं म्हणून सांगतात, तर पाया पडतो तिकडे पूजेला, नमस्कार करतो मस्तपैकी. आणि मग त्याच्यानंतर thank you हा यश असं म्हणतो की तुझ्यामुळे का होईना, तू आहेस म्हणून निदान मला मध्ये मध्ये पाहता जरी येतं आहे असं म्हणतं. तर यश म्हणतो दादा अरे तूच शिकवलंयस ना मला की भाऊ हा सावलीसारखा असतो म्हणून, जो भावाची कधीच साथ सोडत नाही वगैरे असं त्यांचं जे इमोशनल वाटलं वाक्य ऐकून. खरंच किती इमोशनल वाक्य आहे ना, असं भाऊ असायलाच पाहिजे. तोपर्यंत यश अरे चल बघू लवकर जेवायला असं म्हणून इथे मा हाक मारतात. तर यश बाय दादा असं म्हणून फोन कट करतो, हो मा आलोच असं म्हणून. आणि आता इकडे प्रेक्षकांना ना ते इमोशनल झालं आहे, माशी उदयदादाबद्दल आत्ताच बोलायला हवं असं यश इकडे म्हणतो. आता काय यश बोलेल का माशी उदयदादाबद्दल, का हे जातील का तिकडे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. तर प्रेक्षकांनो कावेरी बघते आपल्या भाऊजींकडे म्हणजे उदयकडे, तो असा खूपच इमोशनल होऊन बसला आहे, तो काहीच बोलत नाही आहे. हे बघून ती म्हणते भाऊजी सगळं ठीक आहे ना असं म्हणून विचारते. तर ती कावेरी म्हणते कावेरी अगं त्यांच्या भावाचा फोन होता ना म्हणून जरा इमोशनल झाले ते असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर भाऊजी अहो तुम्ही नका काळजी करू सगळं ठीक होईल असं म्हणून कावेरी ते सांगते. जगातली कुठली आई आपल्या मुलापासून जास्त वेळ लांब नाही राहू शकत असं म्हणून कावेरी समजावते त्यांना आणि म्हणते तिच्या मनाला पाझर नक्की फुटतोच, फुटेलच असं म्हणते. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा पुढे कशी स्टोरी आणि कशी लाईन इथे हलवली आहे. तर इकडे यश विचारतोय मा तुझ्या मनाला कधी पाझर फुटणार आहे असं डायरेक्ट प्रश्न विचारतो बरं का तो. आणि मग सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं, स्वयंपाकघरात काम करणारी यामिनी असेल, पौर्णिमा असेल, सगळ्यांचं लक्ष जातं तिकडे. आणि आता मा म्हणजे सुलक्षणा उत्तर काय देतील, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा एपिसोड कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा इथे, कारण खरंच खूप इंटरेस्टिंग मोडवर सिरियल चालू झाले, बऱ्याच काही सस्पेन्स गोष्टी आपल्याला कळणार आहेत. तर इकडे उद्याच्या भागामध्ये किती आठवणी आहेत तुमच्या आणि मांच्या असं म्हणून कावेरी विचारते. तर इकडे शिरा बघून आठवण झाली ग उदयदादाची असं इथे हा सांगत यश म्हणत असतो. तर आपल्या रक्ताची नाती सोडून गेला त्याची आठवण कशाला काढतेस. आणि इथे ना उद्याच्या भागामध्ये अंगठी पडणार आहे जी माचा आशीर्वाद आहे आणि ती अंगठी इथे बहुतेक कावेरी नदीत उतरून काढणार आहे. इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंग ठरणार आहे एपिसोड, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा कोण होतीस तू काय झालीस तू.